आता पुढे बातमी मोठी आहे. डबल महाराष्ट्र केसरी पहिलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी काँग्रेसने देखील कंबर कसलेली आहे. ठाकरे गटानं सांगलीची जागा घेतल्याने काँग्रेसचे स्थानिक नेते कमालीचे नाराज होते. विशाल पाटील यांनी तर बंड करून अपक्ष अर्ज भरला. मात्र आता काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम चंद्रहार पाटलांचा गावोगावी प्रचार करतायत. पाहुयात या संदर्भातला हा खास आणि सविस्तर रिपोर्ट.
काँग्रेसचा विश्वजीत पैलवानासोबत चंद्रहार पाटलांच्या प्रचारात सक्रिय, मविआ उमेदवाराच्या पाठीशी कदम ठाम. सांगलीची जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला गेल्यामुळे महाविकास आघाडीत राजकारण चांगलंच तापलं होतं. काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांना उमेदवारी मिळण्यासाठी दिल्लीपर्यंत धडपड केली, मात्र त्याला यश आलं नाही. सांगलीतल्या काँग्रेसच्या मेळाव्यात कदम यांनी ठाकरे गटावरील आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली होती. लोकसभा सोडली, विधानसभेला आवाज काढायचा नाही असा दमही दिला होता. मात्र आता विश्वजीत कदम मविआच्या प्रचारात सक्रिय झालेत. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्या बंडानंतर कदम यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र कदम प्रचारात सहभागी झाल्यानं ठाकरे गटाला मोठं बळ मिळालंय. कदम यांनी चंद्रहार पाटलांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
त्यामुळे आज कालची मीटिंग पार पडली आहे आणि आजच बाळासाहेबांनी प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे. कडेगाव पोलीस मतदारसंघात तो त्यांचा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघातून खरोखर सकाळपासून आम्ही बघतोय अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये अरुणांना लाड असतील, शरदभाऊ लाड आहेत, त्याच पद्धतीनं महेंद्र आप्पा लाड आणि विश्वजीत कदम साहेब अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत गावोगावी होते आणि मोठ्या धूमधडाक्यात प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आणि खरोखर हा प्रतिसाद जर बघितला तर विजय आमचा 100% एवढी खात्री मला पटलेली आहे.
महाराष्ट्राला, देशाला अभिमान वाटेल असे पैलवान या मातीत तयार झालेत. त्याच मातीतले पैलवान हे राजकीय फडामध्ये सुद्धा आलेले आहेत. पैलवान मारुती माने असो, पैलवान संभाजी पवार असो, असाही एक इतिहास सांगली जिल्ह्याने पाहिलेला आहे. चंद्रहार पाटील नौके जरी असले तरी ब्लड डोनेशन, शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा आवडीचा खेळ म्हणजे आपल्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवार चंद्रहार पाटलांच्या मागे सांगलीची जनता राहील आणि मशाल या चिन्हाला मतदान देईल असा मला विश्वास आहे.
सांगलीमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळते. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 2014मध्ये माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांचा तर 2019मध्ये विशाल पाटील यांचा त्यांनी पराभव केला होता. दिवंगत मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू आणि वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील यांनी यंदा उमेदवारी न मिळाल्यानं काँग्रेसमध्ये बंड केलं. विजयाच्या निर्धारानं विशाल पाटील निवडणुकीच्या आखाड्यात उतरले. आता हुकमी डाव टाकत राजकारणात नवखे असलेले चंद्रहार पाटील या दोघांना चितपट करणार का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. Bureau report, Saam TV news, Sangli.